थोरल्याच्या पोराचं सुपारी फुटली, लग्न जमलं. धाकटा काही बैठकीला नव्हता, मराठ्याचा होता तो, ती काही बैठकीला नव्हतं, ती गावाला पाणी भरीत होतं. आणि पाहुणे गण लावून त्याच्याच बांधाने गेले. तो खांद्यावर खोरं घेऊन पाहुण्याला म्हणतो, राम राम, इकडं कुठं? पाहुणे म्हणले, आपली पोरगी दिली तुमच्या भावाच्या पोराला. त्यानं एकच शब्द म्हणायचा, चांगलं झालं. विषय म्हटलं आता भावाभावांचं जमत नाही, माझ्या नाही तुमच्या नाही. अंदाज सरपंच केलं ना तुला, तिसऱ्यांदा फॉर्म भरायची काय गरज आहे का? झाली ना, जिरली ना गावाची. तू बावळटपणा नुसता एकटाच लावून धरितो, म्हणजे मरायचंय का बाकीच्यांनी? का बाकी अक्कल नाही गावात कोणाला? तू एकटाच पंडित आहे का? काय बाकीचं गाव का काय शान खातं का काय? तू एकटा शान आहे. बावळटपणा दोनदा घेतला ना बोकांडी तुला गावानं, मग आता तिसऱ्यांदा काय दुसऱ्याला नकोच का चान्स? बावळट नाही. ते पार पंच्याहत्तरच झालं तरी एकदा इच्छा आहे काय नदीवर निघा आता, काय इच्छा करतो? अरे उलट्या पोरांना बोलून घेऊन सांगितलं पाहिजे, हे पोरं मी दहा वर्ष सांभाळले, आता तुम्ही सांभाळा, मी तुमच्या मागे कधी बी आहे. पोरं तो फोटो लावतील ग्रामपंचायतीत, पण किडा एकदा भाऊ द्या, काला भाऊ द्या. गेला फॉर्म भराय, पेनच टेकानं, आता लखवा जायला त्याच्या पेनच टेकानं, सहा अर्ज फाटले. तो ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भाऊ, फॉर्मच संपले तर काय भरायचं तुला? आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते.
सबर करो.
अरे देवा.
एकतीस बाराला पेतो आणि एक तारखेला शुभेच्छा देतो ना आलाय का? अजून काहींच्या चड्डे वल्ले आहे रात्री. इतकी नालायक बापाची अवलाद, भिकार पैदा होईल महाराज उगाच. आता उगाच आपण पराक्रम केला नाही तर नाव लय आला ठुदा परवडत नाही.
लहानपणी म्हणायचे बेंडकाला दगड मारला की बायको मुकी मिळते, पण आता वाटतंय तेव्हा मारला असता तर बरं झालं असतं.
ऐक ना.
बोल की.
मला फिरायला लय आवडते. आपलं लग्न झाल्यानंतर माझं फिरणं करणं तर बंद करणार नाहीस ना?
अजिबात नाही, तू बिलकुल टेन्शन घेऊ नको, तुला रोज फिरायला नेतो.
अय्यो.
सरकार तुमच्या बाजूनं, कायदा तुमच्या बाजूनं, सगळं तुमच्या बाजूनं. आमची वांग्यातली गंमत झाली भाऊ, एक माणूस आमची बाजू घेईन. बरं बायकोला लय बोलावतं, ती म्हणते मी कोर्टात जाईन. बाई काय बोलतो, मीच खातो बोलणे, मग आता काय कर. नाही तर आता खरंच सांगा पुरुष मंडळी, आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कोणी वाईट बोलेल का? तरी आपण त्याच घरी मुकामाला आहे. आता काय करता महाराज? आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही, आता काय बोलायचंय.
आणि आपणही कुशल म्हणतो खरं आहे बुवा, अरे आता काय सरकार. जोपर्यंत शरीर चांगलं आहे तोपर्यंत जीवनातला आनंद लुटून घ्या. तुमचं काय मत आहे? आणि पुन्हा येणे बिणे काय नाही, हे सगळे गप्पा आहे. कोणाला वेळ नाही आणि कोणी आलाही नाही. मला तर अजून कोणी भेटलं नाही वरून आलेला, बा बरं चाललंय आणि आता जायचंय का मी दोन चार दिवसासाठी आलोय बा खाली, काय चाललंय पाहायला. काय नाही, एकदा संपला विषय, आपण मेलो जग संपलं. ज्या पोरानं बायको करेल नाही ना, ज्या पोरानं बायको ते कार्ट बोलून देत नाही कोणाला, ते म्हणतं बायको करू दे, कशी नीट करून टाकीन बायको आपल्या पुढं, गपची बस. असंच म्हणायचा तो बाप भाऊ बायको.
हे तेच झाड आहे ज्याच्यावरती लोक आपल्याला चढवतात आणि आपण याच्या शेंड्यावर जाऊन बसतो.
अठ्ठेचाळीस टक्के मार्क पडले, मेडिकलला ऍडमिशन घ्यायला निघला का? भोंगळा करून हल्ला पाहिजे तुला. हार्टला ऍडमिशन घे, गणपती बुडवाया काम येशील. काय करतो तुला? मेडिकलला घालून का माणसं मारितो काय? इथं नव्वद टक्केवाले बोंबलं तिंडत आणि तू अठ्ठेचाळीस अगरबत्ती कुठं लावतो? तू बरा आहे गणपती बुडवायला, नवरदेव मिरवायला. फेरेन लवली लावून जर माणसं गोरे होत असते, मी इतक्या दिवस सावळा राहिलो असतो का? मी फेऱ्यात लवली झोपलोच असतो ना. पण आता हा, म्हणून गोरी बायको कधी करू नये, कधीच करू नये. फुकाट जरी मिळाली करू नये. करून करायचं काय? उन्हात न्यावं तर लाल पडती आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हाणती, काय उपयोग? बायको सावली पाहिजे. कापूस येताय चालतीन, तुरीच्या शंका तोडाया चालत. हा, म्हणून गोरी बायको कधी पोर होतील कशी काय लोकांना महाराज? ज्यांना बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देती नाही, आणि जी बायका करायच्या मूडमध्ये त्यांना तुम्ही बायका देती नाही. दोन गुरुवार केले ना तुम्ही, लबाड बोलायचं नाही. दोन गुरुवार पैकी नवऱ्याच्या पाया पडल्या का सांगा? नाही. मग हा बावळटपणा सांगितला कोण तुम्हाला? अय, चार चार गुरुवार करतीन, सासरा उपाशी मारी ती, ही पोथी कोणती आहे? भावाची पोरगी, भावाची पोरगी कधी करायची टाळावा, टाळावा, करू नये भावाची पोरगी. काही झालं तर तो तिचा बाप आहे, आपला भाऊ आहे. उद्या तो बहिणीची बाजू नाही घेणार. पुरी मग उद्या भांडण झालं तो म्हणतो माझ्या गुड्डीचा काय दोष नाही, माझ्या बहिणीच्या डोक्यात फरक झालाय. नाही तर माझी गुड्डी पहिल्यापासून, माझी गुड्डी कॉलेजला असताना तीन तीन दिवस पळून जायची, पण गुड्डीनं कोणाला धक्का लागू दिला नाही. माझी गुड्डी हुशार, माझ्या गुड्डी पायी तीन पोरांनी भाषा घेतल्या, पण गुड्डीला गम नाही.
भावाची आता लग्नात एक फाजील पद्धत आली. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार. गेट केलंय आता. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो ना, तो आता नव्याण्णवला झालाय, नाही तर पस्तीसलाच होता पहिला. त्याच्या मागे ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोरं, त्या नवरी माग दोन चार याडपाट पोरी. आता एक नवीन भांग आणला, एक बाजू बांधायची, ही मोकळी ठेवायची, चला हवा येऊ द्या. हो कलवरीनं असं केलं, नवरदेव गाडीवरून पडलं खाली, पाहता काय माहित. आणि त्याच्या पुढे तो बँडवाला, बाहेर फुल बरसा मीरो महबूब आया, मेरा महबूब आया. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता. आणि तो महबूब चालवतो कसा माहिती का? मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी राहिली नसती. तू का नाही उलातली कुठं, त्यानं दुसरी केली असती.